चायनीज कॉर्नर किंवा रस्त्यावरील गाडीवरचे मंचुरियन तुम्ही खाल्लेच असणार, पण सहसा आपण घरी बनवतो. जेव्हा आपलं मन करतं चटपटीत कुरकुरीत मंचुरियन खाण्याचे, तेव्हा ते तेवढे टेस्टी लागत नाहीत व कुरकुरीतही बनत नाहीत जितकं चायनीज कॉर्नर व गाडीवरचे खमंग मंचुरियन लागतात. पण आता ते शक्य आहे. तुम्ही घरच्या घरी हुबेहूब मार्केटसारखं veg manchurian घरात बनवू शकता. फक्त एक जिन्नस वापरा आणि घरच्या घरी चायनीज कॉर्नरसारखं इतकं कुरकुरीत मंचुरियन बनवा, ते सुद्धा दिवसभर कुरकुरीत राहणारे आणि चव पण तशीच राहणार. चला तर मंडळी, लगेच मी तुम्हाला मंचुरियन बनवून दाखवतो. सर्वप्रथम मी इथे पाव किलो कोबी अशी उभी पातळ कापून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून असं चाळणीवर ठेवली आहे. खालती असं भांडं ठेवलं आहे. सर्व पाणी कोबीमधून निघायला हवं धुतल्यानंतर, कारण की एक तर कोबीमध्ये भरपूर प्रमाणात पाण्याचं प्रमाण असतं, म्हणून असं पहिलं पाणी काढून घ्या व कोबीला कधीही बारीक कापू नका. म्हणजेच कांदा जसा आपण बारीक कापतो तसं नाही कापायचं, असं उभं कापायचं व पातळ कापायचं. बारीक कापल्याने कोबीमधून पाणी जास्त प्रमाणात निघतं, मग पिठाची बाइंडिंग एकदम पातळ होते. असं मोठ्याशा परात किंवा भांड्यात कोबी काढून घ्यायची आहे, जेणेकरून हात खेळतं राहायला पाहिजे पीठ व मसाले मिक्स करताना. आता ह्यासोबतच मी इथे एक गाजर घेतला आहे उभं कापून. गाजराचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. एक लहान आकाराची ढोबळी मिरची, तिला सुद्धा अशी उभी व पातळ कापून घेतलेलं आहे व शेवटी एक लहान आकाराचा कांदाही उभाच कापून घेतला आहे. आणि हो, तुम्हाला गाजर, ढोबळी मिरची, कांदा ह्यामधील कोणतेही जिन्नस तुमच्या आवडीनुसार वापरू शकता किंवा फक्त कोबीपासूनही तुम्ही मंचुरियन बनवू शकता. तर इथे मंचुरियन चविष्ट हुबेहूब मार्केटसारखं बनायचं असेल तर पुढील मसाले वापरायलाच हवे. त्यासाठी मी इथे 6 ते 8 लसणाच्या पाकळ्या असं बारीक कापून घेतलेलं आहे, नाहीतर लसूण उकळात किंवा खल्लूट ठेचून घेतलं तरी चालणार. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या. आता अद्रक लसणाची पेस्टसुद्धा मी इथे 1 चमचा भरून घेतला आहे. तुम्ही 1.5 चमचा वापरला तरी चालेल. लसणाने फ्लेवर व टेस्ट एकदम भारी येते. आता मंचुरियन जास्त चटपटीत व तिखट होण्यासाठी मी इथे काश्मीरी लाल तिखट 1.5 चमचे वापरत आहे. काश्मीरी लाल तिखट वापरल्याने तिखटपणा तर येतोच, शिवाय तो आपल्याला मंचुरियनमध्ये जो लाल कलर हवा असतो ना तो सुद्धा चांगला येतो. तुम्हाला फूड कलर वापरायची गरज पडणार नाही. व इथे मीठ वापरायचं आहे चवीनुसार. इथे अगोदर मीठ वापरल्याने या जिन्नसांना कोबीमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ वापरल्याने सर्व भाज्यांना पाणी लवकर सुटेल, कोबीला तर जास्तच सुटेल, म्हणजे पहिलं असं मीठ लावून एकजीव करायचं आहे. आणि आपण पाहू शकता मंडळी, फूड कलर न वापरता सुद्धा लाल रंग सुद्धा मस्त आलेला आहे. आणि हो, असं सर्व जिन्नस एकजीव केल्यावर जवळपास 5 मिनिटं तर असंच ह्या कोबीला मोकळं सोडा, म्हणजे मिठामुळे व मसाल्यामुळे कोबीत पाणी चांगल्या प्रकारे सुटणार. असं जवळपास मी 5 ते 6 मिनिटं मोकळं सोडलं होतं, म्हणजे भाज्यांना पाणी भरपूर सुटणार, आपल्याला एक्स्ट्रा पाणी वापरण्याची गरज पडणार नाही. आता असं एक जिन्नस मी ह्या भाज्यांमध्ये मिसळणार आहे, ह्याच्यामुळे मार्केटसारख्या मंचुरियनची चव घरच्या घरी येणार. ते आहे चिमूटभर अजिनोमोटो. फक्त चिमूटभर किंवा 2 चिमूटभरच वापरायचं आहे. तुमच्याकडे नाही असेल तरी चालेल किंवा किराणा दुकानामध्ये सहज भेटेल हे तुम्हाला. ह्याच्यामुळे चायनीजच्या कोणत्याही पदार्थाला एकदम भारी चव येते. आता वेळ आहे पीठ मिसळायची. मी जितकी कोबी घेतली आहे त्या प्रमाणानुसार अर्धी वाटी कॉर्नस्टार्च पावडर घेतलेली आहे, म्हणजेच 5 चमचे, आणि तितक्याच प्रमाणामध्ये अर्धी वाटी मैदा वापरायचा आहे. आणि कुरकुरीतपणा टिकून राहण्यासाठी अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरायचं आहे. आता ह्यामध्ये आणखीन काही जिन्नस वापरू, त्यासाठी तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर 1 ते 2 चमचे लिंबाचा रस वापरू शकता. 1 ते 2 चमचे dark soya sauce, red chilli sauce हे सुद्धा 1 ते 2 चमचे, टॅमॅटो केचप फक्त 1 चमचा वापरायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचे, सॉस थोडं कमी वापरलं तरी चालणार, पण शेजवान चटणी 2 किंवा 3 चमचे नक्की वापरायचे आहे. एक तर चव मस्त येणार व मंचुरियनचा कलरसुद्धा फूड कलर न वापरता लाल होणार. आणखीन तिखटपणासाठी मी इथे अर्धा चमचा काळी मिरी पावडर वापरत आहे. तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण सर्व सॉसची चव काळी मिरी पावडर वापरल्याने बॅलन्स राहते. आता इथे तुम्हाला पाणी वापरण्याची गरज पडणार नाही, कारण की कोबीला स्वतःचं पाणी भरपूर सुटतं. चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. आता तुम्ही ह्यामध्ये तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नस्टार्च पावडर थोडं जास्त वापरू शकता, किंवा कॉर्नस्टार्च पावडर नसेल तर तांदळाचं पीठ थोडं जास्त वापरू शकता, पण मैदा तुम्हाला इथे वापरायचाच आहे, किंवा त्या जागी गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल, कारण की मैद्यामुळे बाइंडिंग चांगली येते, पाणी शोषून घेतं, म्हणून मैदा वापरायचा. आणि पाहू शकता मंडळी, मंचुरियनचं पिठाचं स्ट्रक्चर इतकं घट्ट पाहिजे, ना जास्त पातळ पाहिजे ना जास्त घट्टपणा पाहिजे. इथे मात्र आपल्याला वेळ लावायचे नाही. तुमच्या हाताला पीठ जास्त चिटकत असेल तर हात अगोदर स्वच्छ धुवून घ्या. मग असं वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, बोटाला पाणी लावून असं थोडं थोडं आपण बेसनाचा गोल गोल भजी कसं तेलात सोडतो तसंच थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे. आणि इथे मी अगोदरच पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं होतं. थोडंसं पीठ टाकल्यावर आपण पाहू शकता तेल मस्त कडकडीत गरम झालेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाले की एक एक करून लहान मोठे ओबडधोबड जसे आकाराला लहान मोठे मंचुरियन बनवायचे आहेत तसे या तेलात पीठ सोडत जायचं आहे. आणि असं तेलात पीठ पूर्णपणे सोडलं की जोपर्यंत हे मंचुरियन थोडेसे तळून तेलात पोहून वर येत नाही तोपर्यंत झारी किंवा चमचा चालवायचा नाही व तळताना गॅस मंद आचेवर करायचा आहे. जवळपास 1 ते 1.5 मिनिटापर्यंत मंचुरियन तेलात पोहू लागले आहेत आणि पाहू शकता काय मस्त लाल रंग आलेला आहे. आता गॅस फास्ट करा आणि आणखीन थोडा वेळ मी ह्याला तळून घेणार आहे, म्हणजे आतापर्यंत ह्याला कुरकुरीतपणा आलेला नाही. आणि जवळपास पुन्हा 2 ते 3 मिनिटं तळल्यानंतर मस्त असा कुरकुरीतपणा आला आहे व रंग एकदम डार्क झालेला आहे. आता ह्याला दुसऱ्या झारीमध्ये काढून घेतो व अशाच पद्धतीने संपूर्ण पिठाचे मंचुरियनसुद्धा मी तळून घेतो. जशी मी तुम्हाला veg manchurian बनवायची पद्धत दाखवली तशीच हुबेहूब पद्धत तुम्ही वापरली तर हुबेहूब अगदी चायनीजच्या गाडीवर जसे भेटतात तसेच कुरकुरीत तुम्ही देखील घरच्या घरी सहज बनवू शकता. पाहताय ना काय मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. असाच कुरकुरीतपणा 5 ते 7 तास टिकून सुद्धा राहणार आणि मधूनही मस्त तळून शिजले गेले आहेत. तर मंडळी, कशी वाटली आजची सोप्या पद्धतीची मंचुरियनची रेसिपी नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीचं. धन्यवाद.